जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एकवीस आणि बावीस ऑक्टोबरला पाऊस कसा असेल. मित्रांनो, पंधरा तारखेचा जो काही पाऊस पडला तो सांगली, धाराशिव, पुणे तसेच अहिल्यानगरच्या काही भागामध्ये, पैठण, गंगापूर, वैजापूर, कन्नड, सिल्लोडच्या काही मोजक्या भागामध्ये जशी व्याप्ती होती तसं वातावरण ते सक्रिय झालं आणि तो पडूनही गेलाय. ऐंशी टक्के व्याप्ती ही महाराष्ट्रामध्ये आपण मराठवाडा असेल किंवा इतर भाग असेल त्यांना सांगितली नव्हती. ठीक आहे, ज्यांना टक्केवारीतला अंदाज समजत नसेल त्यांनी व्हिडिओ पहिले सविस्तर बघण्याचा प्रयत्न करा, किंवा आपण त्या जिल्ह्यांसाठी फक्त एकच शब्द वापरूयात की भाग बदलत म्हणून पडेल. ठीक आहे, तर सतरा तारखेचं, अठरा तारखेचं आणि एकोणीस तारखेचं वातावरण हे नॉर्मल असणार आहे. जसं की आजची सोळा तारीख गेली, त्यातही अहिल्यानगरला आज सोळा तारखेला थोडा पाऊस पडला होता, पण सतरा, अठरा, एकोणीस ही एखाद्या ठिकाणी ढगांचं आगमन झालं तर तिथे थोडासा पाऊस पडण्याचा अंदाज आहे, अन्यथा जवळपास नव्याण्णव टक्के महाराष्ट्र कोरडा राहील. मात्र एकवीस आणि बावीस तारखेला महाराष्ट्रातल्या सांगली जिल्हा, त्यानंतर कोल्हापूर, सोलापूर, पुणे परिसरामध्ये थोडाफार बीड जिल्ह्यामध्ये भाग बदलत पद्धतीनं पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्याबद्दल पूर्वकल्पना आपण दिलेली आहे. पेरणी करा किंवा पेरणी नका करू या संदर्भात इथून पुढे तुम्हाला सल्ले दिले जाणार नाहीयेत, कारण की दिलेली माहिती आपण बरेच जण ती व्यवस्थित ऐकत नाहीये. पावसाळा जाऊन जवळपास मागे सांगितले की मान्सून गेला आहे, हा दिवाळीतला अवकाळी.